महाराष्ट्र. माझं नाव श्री सचिन भगवान धुळे. मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा प्रमुख आणि देव देश धर्माचं कार्य करत असताना आपल्याला समाजात कामं करताना कधीकधी पक्षाचं देखील नितांत गरज लागत असते आणि हिंदुत्वाची बाजू घेऊन चालणारा हा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि त्याच्यामध्ये राजसाहेबांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या भरोशावरती आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये बदलापूरमधील विभागातील कमीत कमी 50 ते 60 जणांसोबत आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आज प्रवेश घेतलेला आहे. बदलापूरमधील मनसे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मजबूत करणे आणि त्याचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि 100% याच्यामध्ये निशांतजी आणि आम्ही सर्वजण मिळून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शक्ती संपूर्ण मुरबाड विधानसभेमध्ये कशी वाढवता येईल आणि पक्ष वाढवता येईल यासाठी 100% प्रयत्न करू. जय हिंद.
कल्याण शहर स्प्रिंग टाईम क्लब हाऊस येथे सन्मान्य राजसाहेबांचा इथे आज आगमन झालं होतं. तिथे आपण बदलापूरवरनं एक 60 ते 70 जणांचा पक्षप्रवेश केलेला आहे. तिथे सचिनजी धुळे असेल, ते विश्व हिंदू परिषदाचे जिल्हाध्यक्ष गोरक्षक असेल, परत इतर पक्षाचे पण कार्यकर्ते असेल, त्यांनी प्रवेश केलेला आहे.